आणि तीर्थक्षेत्र साठी वडजला दोन कोटी दहा लक्ष रुपये दहा लाख रुपये ताईंच्या बाबतीत बोलायचं आमदार नसताना सुद्धा ताईंनी एवढी कामं आणल्या सगळ्यांनी मिळून आपल्याला असं म्हणायचंय मला का ताईंचा रोग चांगला ना आपण ताईंला साथ द्यायची आणि ताईंला आमदार करायचं शंभर टक्के ना खोऱ्यात आपण प्रयत्न करायचा सगळ्यांनी कारण की एवढी महिला असून एवढं पळणं स्वप्न नाही तुम्ही साहेब सोडून दोन तास यायला घाबरता ताई सकाळी <laughs> उठून <laughs> काम सगळ्यांची स्वप्न नाही एक महिला असून तर आपण एवढं झनक ठेवायचं की काही होऊ आपल्याला ताई मागे ठाम राहायचंय आणि ताईला आपल्याला आमदार करायचंय आपल्या भागातले असका नाही अडू शकतो ना मग कधी रस्त्यात उभं राहून ताई आम्हाला काम पाहिजे तसं बाकीच्या नाही अडू शकत

या ठिकाणी बाळासाहेब संचालक आर जे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी शिंदे मी करतो की या ठिकाणी साहेब